आपण पाहत आहात Satyadarshan news.
Chandrapur Nirbhaya बनो शिंदे गटासोबत गेलेले बारा आमदार ठाकरे यांच्या संपर्कात, Asim Sarode यांचा दावा. शिंदे गटातील तब्बल बारा आमदार उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत परतणार असा खळबळजनक दावा प्रसिद्ध वकील Asim Sarode यांनी केला आहे. चंद्रपूर येथील निर्भय बनो सभेत त्यांनी हा दावा केला. तसेच सरोदे यांनी बारा आमदारांच्या नावांची यादी देखील वाचून वाचून दाखवली. यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. लोकसभेच्या जागा वाटपावरून महायुतीतील खल सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपाने शिंदे गट आणि अजितदादा पवार गटाला केवळ एक आकडा आकडीच जागा देण्या देण्याची तयारी दर्शवली आहे. त्यामुळे शिंदे गटातील अनेक आमदार तसेच खासदार नाराज असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. अशातच सरोदे यांच्या दाव्याने या चर्चांनी अधिकच जोर धरला आहे. चंद्रपूर शहरातील न्यू इंग्लिश शाळेच्या मैदानावर काल निर्भय बनो सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सरोदे म्हणाले, शिवसेना सोडून मुख्यमंत्री शिंदेसोबत गेलेले बारा आमदार ठाकरे यांच्या संपर्कात असून ते परत येण्यास इच्छुक आहेत. लवकरच ते परत येतील असे सांगताना सरोदे यांनी बारा आमदारांच्या नावांची यादीच वाचून दाखवली.
त्याच्यानंतर त्यांनी ठरवलं असेल परत चला त्याच्यामध्ये शिवसेनेमध्ये. श्रीनिवास वनगा पालघर, लता सोनवणे चोपडा, महेंद्र दळवी अलिबाग, आमदार प्रकाश सर्वे मागाठाणे, बालाजी कल्याणकर नांदेड उत्तर, चिमणराव पाटील एरंडोल, नितीन कुमार तळे बाळापूर, प्रदीप जयस्वाल औरंगाबाद मध्य, उदयसिंह राजपूत कन्नड संभाजीनगर, महेश शिंदे कोरेगाव सातारा, प्रकाश आबिटकर राधानगरी कोल्हापूर. हे बारा जण शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यामध्ये परत शरण येण्यासाठी तयार आहे. कारण की त्यांना लक्षात आलं आपलं या माणसासोबत भविष्य नाही ज्याला ठाणे जिल्ह्याच्या बाहेर काही ओळख नाही. राष्ट्रवादीचे सुद्धा अनेक जण परत येणार अशी बातमी आलेली आहे. शरद पवार यांच्याकडे ते परत जाणार असं म्हणतात.